पण त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच घेण्यात याव्यात, अशाच प्रकारचा एकूणच आमचा हा याचिकेचा रोख आहे. आणि मला खात्री आहे की न्यायदेवता एकूणच या संदर्भात योग्य तो विचार करून आमच्या बाजूने निर्णय देईल. नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आणि निवडणुकीचा निकाल याच्यानंतर आम्ही महाविकास आघाडीतल्या विविध उमेदवारांनी या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाच्या संदर्भातल्या तक्रारी, उमेदवारांच्या संदर्भातल्या तक्रारी करण्यासाठी याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला होता. त्याप्रमाणे आज हा याचिका दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. याच्यामध्ये पुण्यातून मी असेल, राहुलजी कलाटे असेल, अजितजी गव्हाणे असतील, रमेशजी बागवे साहेब असतील, त्याचबरोबर अशोकबापू पवार असतील, अश्विनीताई कदम असतील, दत्ताबापू भैरट असतील, या सर्वांनी या याचिका दाखल केलेल्या आहेत. संभाजीनगरमधून एकूणच मराठवाड्यातल्या सर्व उमेदवारांनी, मॅक्सिमम उमेदवारांनी त्या ठिकाणी याचिका दाखल केल्या आहेत. नागपूर खंडपीठाकडे पण खूप साऱ्या याचिकांची ना काही यादी झालेली आहे. अर्थात एकूणच महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये धर्माच्या, जातीच्या नावाने या ठिकाणी मतं मागणे, पैशाचा या ठिकाणी वाटपाचा विषय असेल, मतदार याद्यांमधला घोळ असेल, त्याचबरोबर उमेदवारांनी त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये केलेल्या चुका असतील आणि एकूणच EVM बद्दलच्या आमच्या जो काय आमचा आक्षेप आहे ह्या सगळ्यांचा याच्यामध्ये अंतर्भाव आहे. घटनेच्या 61 कॅपिटल ए या कायद्याप्रमाणे अजूनही राज्यसभेने आणि लोकसभेने संपूर्णपणे EVM वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे किंवा तशा प्रकारचा कायदाच अजून मान्य झालेला आहे. त्यामुळे ह्या निवडणुकाच बेकायदेशीर आहे असा आमचा आक्षेप आहे. त्यामुळे या निवडणुकांच्या संदर्भातला जर पुनर्विचार व्हावाच, पण त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच घेण्यात याव्यात, अशाच प्रकारचा एकूणच आमचा हा याचिकेचा रोख आहे. आणि मला खात्री आहे की न्यायदेवता एकूणच या संदर्भात योग्य तो विचार करून आमच्या बाजूने निर्णय देईल. ही लोकशाही वाचवण्याची, संविधान वाचवण्याची लढाई आहे आणि या लढाईमध्ये आम्ही कशाही परिस्थितीत, कुठल्याही परिस्थितीत लढत राहू.